Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे गुरुवार आणि आज आहे आपल्याला सुट्टी. तर म्हटलं जिमला जाऊन येऊ, काहीतरी प्रोडक्टिव्ह काम करू सकाळ सकाळ. तर आज आहे झुंबा क्लासेस. पहिल्यांदा आधी केलं होतं अटेंड, नंतर ते बंद झालं, नंतर नवीन ट्रेनर आलेत. आलेलो आहे मी इथे, गाडी पार्क केली आहे. आता जिमला जाऊयात वरती. आज करेंगे झुंबा. झुंबा आवडतं मला, झुंबा डान्स करायला. तर मित्रांनो, मस्त असं झुंबा सेशन झालंय, मस्त वाटलं जरा, फरक चेंज मिळाला, स्ट्रेचिंग वगैरे व्यवस्थित करून घेतलं त्यांनी, तर मस्त रिफ्रेशमेंट वाटली जरा. एक गोष्ट एक्सपिरियन्स केली आहे की तुमचं वेट तुमच्या आटोक्यात असेल, म्हणजे मापात असेल, तुम्ही फ्लेक्झिबल असाल, पटकन उठता येते, पटकन बसता येते, तुमची मुवमेंट एकदम मस्त असेल, क्विक असेल, तर तुम्हाला डान्स करायला काही प्रॉब्लेम येत नाही. भलेही तुम्हाला स्टेप येऊ न येऊ, पण भारी वाटतं तुम्हाला. तर माझं वजन थोडं कमी झालं आहे, मला ते एक्सपिरियन्स होते. काय खातो, काय खातो? हा, बीट बीट खातो.
हम्म.
वा, कसं लागतंय, कसं लागतंय? हा, हनुमान झालाय सगळा सगळा सगळा.
<laughs>
छान आहे का? छान छान.
छान म्हणा.
तर मित्रांनो, आपलं नो शुगर चॅलेंज बघा, जे की 17 तारखेला चालू झालं होतं, 17 मार्च. 17 मार्चचे ते पूर्ण मार्च महिना गेलं, 30 31, म्हणजे ते किती दिवस झाले, 8, 7 दुने 14, 15 आणि हे आज 7, आज 10 तारीख आहे ना, ते 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25 दिवस झाले आज.
तर 25 दिवस नो शुगर चॅलेंज मी फॉलो केलं आहे, त्याच्यामुळं चांगला इम्पॅक्ट झाला आहे माझ्या बॉडीवरती. आता मी असंच कंटिन्यू करणार आहे. पण आता कसं होतं आहे की थोडंसं फास्ट फूड आणि हे थोडं कंट्रोल करायचं आहे, ते आपण कंट्रोल करू. जास्त प्रोटीन, कॅल्शियम असं फूड खायचं ट्राय करू. शुगरचं झालं आहे सॉर्ट आउट, आता मला सवय लागली नो शुगरची. चहा कॉफी बंद झाले, कॉफी पितो पण त्यात शुगर नाही टाकत मी. तर सकाळचा ब्रेकफास्ट एकदम मस्त होतो, दुपारचं जेवण पण एकदम चांगलं होतं आपलं. पण थोडं डिनरपर्यंत जाईपर्यंत थोडी एनर्जी डाऊन होते, तर ते चीट होतं तेवढं. तर आज आहे बॉइल्ड एग आणि मूग चिला. तर 2 बॉइल्ड एग आणि मूग चिला दोन्ही पण प्रोटीन सोर्स आहे. 2-2 बॉइल्ड एग डेली खाल्ले तरी आपली बॉडीची रिक्वायरमेंट कंप्लीट नाही होत, पण something is better than nothing. सगळे लोक एक्सरसाइज करतात, ही एक्सरसाइज करा, ती एक्सरसाइज करा, पण काय खाल्लं पाहिजे हे खूप कमी लोक सांगितलं. मी पण एक आहे. चला आता इथं मस्तपैकी ब्रेकफास्ट करू आपण. मुगाचे धिरडे आणि 2 बॉइल्ड एग. मित्रांनो आता वाजलेले आहेत 11:45. इथं आई बनवतीये पालक पुरी आणि छोले बनवायचेत. हे बघा त्याच्यात काय
मला म्हटलं ना थोडा मोठा मी थोडा.
डाळ भात. थोडीशी भूक लागलेली आहे, आपण कॉफी पिऊ विदाऊट शुगर. प्रियांकाने सुद्धा चॅलेंज घेतलंय विदाऊट शुगरचं. बघू आता प्रियांकाची रिॲक्शन काय आहे. एकदम सिम्पल कॉफी बनवायची आपल्याला, नो शुगर. हे नेसकॅफे आहे, अर्धा चमचा टाकू आपण, तो पण जास्त होईल, थोडंसं कमी टाकू. आता टाकू आपण त्याच्यात दूध. चला, आईने ऑलरेडी कॉफी घेतलेली आहे, त्यामुळे हे दोनच कॉफी बनवलेली आहे मी. 2 कॉफी मग आहेत माझ्याकडे. Do you have 2 minutes? Excuse me.
Thank you.
Tu coffee no sugar challenge कशामुळे घेतलं? नो शुगर चॅलेंज कशामुळे घेतलं? सांग सांग, ऑन कॅमेरा.
तर प्रेग्नन्सीचं जास्त
काय
स्टोरेज झाला असेल ना,
म्हणजे जास्त शुगर वाढली असं तुला वाटतंय?
fat storage, lot of fat storage would be there. तर मला ते रिमूव्ह करायचं आहे.
कशी झाली कॉफी सांग.
आणि तुम्ही पण तुमचं बघून घेतलंय थोडं आदर्श आयडल.
इन्फ्लुएन्स झाली. सांग कॉफी कशी झाली?
विदाऊट शुगर पण छान लागते.
मग विदाऊट शुगर आम्ही ऑफिसमध्ये विदाऊट शुगरच पितो, फक्त दूध आणि कॉफी मित्रांनो. याच्यात
कोण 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 पितं?
सगळेच पितो आम्ही ऑफिसमधले. आणि जर तुम्हाला फॅट लूज करायची असेल ना, फक्त कॉफी आणि गरम पाणी सकाळ सकाळ घ्यायचं, लिव्हर फॅट कमी होते त्याने. फॅटी लिव्हर असतं ना लोकांचं.
मजा असेल.
आता रिपोर्ट्स बघू, रिपोर्ट्स आले. चला, प्रियांका पण आहे आता माझ्यासोबत चॅलेंजला, नो शुगर चॅलेंज. किती दिवस झाले?
तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस आहे. Good good. मग no ice cream, no nothing nothing काही.
जेवढं कंट्रोल करू शकते करते.
एक दिवस ठेव चीट डे, संडे. चला आता कॉफी पितो आम्ही. चला मित्रांनो, आता लंच करूया. की आईने बनवलंय पालकपुरी, छोले आणि पापड. इथं आहे आपले बटाटा पापड. चला आता मी जेवण करतो. कांदा हाताने फोडू.
बुकी मार.
फुटला फुटला. वाजलेले आहेत 5:15. तर जेवण झाले, आराम झालाय. आज मला सुट्टी आहे, तर म्हटलं एक दोन रील शूट करू. आणि एक video बघितला होता, AC साफ कसा करायचा घरच्या घरी, तर ते बघू आता. AC साफ करायचं काय नाही, त्याचं फिल्टर असतं ते काढायचं. आणि बघितले मी सगळ्या स्टेप्स बघितल्यात. तर आपल्या सगळ्या सबस्क्रायबर लोकांना दाखवू. पॅनासोनिकचा आपल्याकडं आहे AC 3 स्टारवाला. तर इथून काढायचं असतं ते असं खटाक. इथं फक्त काही काहींना असतं साचा, पण आपलं काही नाही आहे, फक्त हे असं वर करायचं. बघा आता तुम्ही किती धूळ बसली याच्यात. हे बघा, हे सगळे फिल्टर आहेत ना, याच्यावर धूळ बसलेली असते. हे बघा, हे फिल्टर काढून वॉश करायचे असतात. आता मी तेच करतो, फिल्टर काढून वॉश करतो. हे बघा मित्रांनो, हे फिल्टर्स असतात, म्हणजे ते जाळ्यात असतात बेसिकली, मच्छर जाळ्यासारखं असं. फक्त हे दोन सॉकेट आहेत ना, ते वरती उचलायचं आणि अशी अलगद काढून घ्यायची. दोन फिल्टर आहेत, ही एक आणि हे फक्त थोडंसं वर उचलायचं आणि अलगद काढायचं, हे इझिली निघून जातं. हे बघा, हे दोन आता आपण साफ करू. आणि बाकीचं तर काय माहीत नाही बाबा काय काय असतं, पण ओल्या फडक्याने पुसून घेऊ फक्त आपण, जास्त छेडछाड नको करायला.
कारण कुठे काय वायर हलली ना तर आपल्याला महागात पडेल घरी AC साफ करणं. मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं, फक्त हे फिल्टरच साफ करायचे असतं. हे बघा किती धूळ आहे याच्यावर. 2 वर्ष झालं आम्ही साफ केलंच नव्हतं. Let's go to wash this. Direct पाण्याखाली टाकू आपण त्याला. एवढा कचरा निघाला मित्रांनो. कचरा आहे का कपडा आहे माहीत नाही. एवढा मोठा होतो, पाणी पाणी जाऊन त्याच्यात एवढंसं झालं. फिल्टर जाळी, त्याचा कलरच दिसत नव्हता, व्हाईट कलरची होती. त्याच्यावर एवढा कचरा जमा झाला होता की ती ब्लॅक दिसत होती. आता हे पूर्णपणे वाळवायची, याच्यातलं पाणी सगळं गेलं पाहिजे निघून, तरच आपण लावू शकतो ACला. आता ठेवू आपण इथंच वाळवायला. हे बघा, आता हे आपण फक्त हे ओल्या फडक्याने पुसून घेऊ. जी घाण आहे ना ती पूर्ण तर नाही होणार साफ, पण जेवढं जेवढं जमतंय आपल्याला तेवढं तर करू आपण. चला मित्रांनो, आता जेवण करू. जेवायला भरपूर सारे आयटम आहेत इथं. ऑमलेट, भाकरी, दुपारची भाजी आहे. प्रियंका जेवली आई तुला?
हाय, मला पोळी पोळी जेवते बस.
चल ना, चल चल. तर मस्तपैकी AC साफ झालाय, फुल सॅटिस्फॅक्शन मिळाले. तर मला वाटलं होतं येईल का नाही, येईल का नाही. त्याला फक्त जाळी असते, फिल्टर असतं, ते घ्यायचं आणि वॉश करून टाकायचं, झालं. आणि त्यांनी लगेच फरक जाणवला आम्हाला, एकदम थंड हवा यायला लागली.
नाही ना, कोंडून राहते ना हवा.
हां, तर मस्त वाटलं एकदम. ऑमलेट बनवले आहे नाही इथं.
म्हणून आता काय भाजी बनवू, दुपारची भाजी होती.
ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा video इथेच संपू. आजची इन्फॉर्मेशन AC साफ करायची व्हॅल्युएबल होती. जर ती तुम्हाला चांगली वाटली असेल तर कॉमेंट्स करा. आणि 1000 सबस्क्रायबर ऑलमोस्ट झालेलेच आहेत आपले, म्हणजे 2-3 बाकी आहेत. तर तुम्ही जेव्हा हा ब्लॉग बघत असाल तेव्हा कदाचित झालेलंही असेल. तर कॉंग्रॅच्युलेशन्स करून टाका आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये जर झाले असतील तर. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you.